सोलापूर विकास मंचच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत विविध महत्त्वपूर्ण विषयांवरती चर्चा करण्यात आली. 31 जुलै रोजी सोलापूर विकास मंचची बैठक शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत होटगी रोड विमानतळावरून नाईट लँडिंग, 54 मीटर रस्ता तातडीनं पूर्ण करवून घेणं, विजयपूर रोड सर्व्हिस रोड तातडीनं मार्गी लावणं आणि सोलापूरचं क्रीडा विश्व या विषयावर सविस्तर आणि अभ्यासपूर्वक चर्चा झाली. होटगी रोड विमानतळावरून नाईट लँडिंग पूर्वी होतं. नाईट लँडिंगसाठी आवश्यक ते लाईट्स लावले होते. मधल्या काळात विमानतळ वापरात नसल्यानं ती सर्व यंत्रणा खराब झाली आणि पुढे काढून टाकली, अशी माहिती योगीन गुर्जर यांनी दिली. 2016 साली लोकसभेत नागरी उड्डयन राज्यमंत्री यांनी सोलापुरात नाईट लँडिंग व्यवस्था आहे असं लेखी उत्तरात माहिती दिली होती. याचे पुरावे केतन शहा यांनी बैठकीत सादर केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकातील रेल्वेवरील उड्डाणपूल 15 ऑगस्टनंतर केव्हाही पाडकामासाठी बंद करण्यात येईल. याला पर्यायी 54 मीटर रस्ता हा अजूनही अपूर्ण आहे. तो तातडीनं पूर्ण होणं गरजेचं आहे. मिलिंद भोसले यांनी बैठकीतूनच पालिका अधिकाऱ्यांना फोन लावून स्टेटस अपडेट घेतलं. पाऊस आणि इतर कारणांमुळे तो रस्ता या वर्षाअखेरीस पूर्ण होणं अशक्य वाटतं. हे काम जलद गतीनं व्हावं यासाठी पालिका आयुक्त यांची भेट घेतली पाहिजे असं बैठकीत ठरलं. विजयपूर सर्व्हिस रोड तातडीनं मार्गी लावावा. कोर्टात केस दाखल आहे म्हणून विलंब होतोय. हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग आहे, यासाठी पालिका आयुक्त आणि महापालिका विधी आणि न्याय विभाग यांची भेट घेण्याचं ठरलं. प्रकाश भुतडा यांनी विद्यापीठातील नियोजित स्टेडियम आणि एकूणच सोलापुरातील क्रीडा विश्वाची सखोल माहिती दिली. या बैठकीस मिलिंद भोसले, केतन शहा, सुहास भोसले, नागनाथ माळवदकर, प्रसन्न नाझरे, रेवण आयगोळे, दत्तात्रय आंबोरे, संतोष कांबळे, चक्रपाणी, नागेश लगदिवे, प्रकाश भुतडा, मनोज क्षीरसागर, योगीन गुर्जर, जयश्री तासगावकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.